डोंबिवली पूर्वेतील खंबाळपाडा कांचनगाव येथील उद्यानाच्या आरक्षित जागेवर उभी केलेली चार मजली इमारतीवर केडीएमसी प्रशासनाच्या वतीने तोडक कारवाई करण्यात आली. बांधकाम व्यावसायिक चेतन माळी याच्या विरोधात MRTP अंतर्गत गुन्हा नुकताच दाखल करण्यात आला होता. प्रभागात रिकाम्या बेकायदा इमारती असतील तर त्या प्राधान्याने तोडा, असे केडीएमसी पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे आदेश आहेत. या आदेशानुसार पालिकेच्या फ प्रभागात खांबाळपाडा येथील अधिकृत शंकेश्वर विला इमारतीच्या बाजूला असलेल्या पालिकेच्या उद्यानाच्या आरक्षित भूखंडावर बांधकामधारक चेतन माळी यांनी बेकायदा चार मजली इमारत उभी केली होती. पालिकेच्या निदर्शन आल्यानंतर पालिका प्रशासनाने बांधकाम व्यावसायिक चेतन माळी यांना कागदपत्रे सादर करण्यास सांगितले होते. मात्र प्रशासनात दिलेल्या मुदतीत इमारत पाडली गेली. त्यामुळे सहाय्यक आयुक्त हेमा उंबरकर यांनी ही बेकायदा इमारत रहिवासमुक्त असल्याने आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, उपायुक्त अवधूत तावडे यांच्या आदेशानुसार कारवाई करण्यात आलेली आहे. कागदपत्रे सादर करू न शकल्याने पालिकेने इमारत अनधिकृत घोषित केली आणि त्यानंतरच इमारत तोडण्यात आलेली आहे, असं प्रभाग अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. Bureau report, Dombivli Fast, Khambalpada.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय अतिरिक्त आयुक्त गोडसे साहेब, उपायुक्त तावडे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार अनधिकृत बिल्डिंग ज्या आहेत, ज्या रिकाम्या आहेत आणि त्याच्यात रहिवास नाही, अशा बिल्डिंग तात्काळ रहिवास नसलेल्या बिल्डिंग तात्काळ निष्कासित करण्यात यावे, असे माननीय आयुक्त महोदयांचे आदेशच आहेत. त्या अनुषंगाने आज ही मी अनधिकृत बांधकामची जी बिल्डिंग आहे ती आरक्षित भूखंडावर आहे, त्यामुळे त्याची DPL पहिला पूर्ण केली आणि DPL पूर्ण करून MRTP दाखल करून या बिल्डिंगवर आज 3 दिवस कारवाई चालू आहे. आज तिसरा दिवस. आज पूर्णतः ती पूर्ण बिल्डिंग निष्कासित, पूर्ण झिरो होत आहे. तरी अनधिकृत बांधकाम हे निष्कासित करण्याचे मान्य आयुक्त महोदयांचे निर्देश असल्यामुळे जिथे पण कुठे अनधिकृत बांधकाम दिसणार ते तात्काळ निष्कासित करण्यात येणार आहे. उद्यानाचं आरक्षण होतं व आरक्षण क्रमांक 25. नाही, फ वार्डात जास्तीत जास्त प्रमाणात अधिकृतच बिल्डिंग आहेत. अनधिकृत असं म्हणजे आता मी स्वतः पाहिलेलं आहे, एरियात जाते सुद्धा मी ग्राउंड लेवलला काम करत असते, त्यामुळे मी स्वतः फिरून बघत पण असते की अशातली ही बिल्डिंग ही रेराच्या बिल्डिंग जेव्हा पाहणीच्या दरम्यान ही आढळली, त्यानुसार ती DPL पूर्ण करून ती निष्कासनाची कारवाई सुरू केलेली आहे.